पाटील साहेब यांच्यावरती जे आरोप केले कुठलाही आधार नसताना केवळ त्यांची त्या ठिकाणी बदनामी देशाने त्यांनी जे आरोप केले त्या आरोपाच्या संदर्भात त्यांच्यावरती कडक कारवाई करावी म्हणून आम्ही या ठिकाणी आज एस पी मॅडमना या ठिकाणी निवेदन दिले त्या निवेदनामध्ये असं म्हटलंय की त्यांचं जे ही। ही तर, पोर्टल आहे धाराशिव लाईव्ह याला कुठलाही मान्यता नाही ठिकाणी त्या ठिकाणी मान्यता नाही आणि अशा पोर्टलतून त्यांनी वारंवार माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब जे की तुळजापूरचे लोकप्रतिनिधी डाव जो केलेला आहे तो त्या ठिकाणी जाणीवपूर्वक केलेला आहे आणि कुणाच्या तरी सांगण्यावरून कुणाच्या तरी सुपारी घेऊन हा त्यांनी केलेला उपद्वीप आहे आणि त्याला आमच्या तुळजापूर शहरातून तुळजापूरचे सर्व कार्यकर्ते सर्व नागरिक आणि धाराशिवचे सर्व त्या ठिकाणी पदाधिकारी भारतीय जनता पार्टी याचा त्या ठिकाणी त्यांना हा स्पष्ट शब्दामध्ये त्यांना इशारा आहे की आपण हा जर त्यांचा उपदव्या थांबवला नाही तर गाठ भारतीय जनता पार्टी आणि राणादादांच्या कार्यकर्त्याशी आहे आपण आजही आणि प्रशासनाला सुद्धा आमची नम्र विनंती आहे की त्यांनी पोलीस प्रशासनाला सुद्धा वारंवार वेठी धरायचं काम केलेलं आहे ज्या काही गोष्टी आज घडल्या या त्यांना माहिती आहेत की पोलीस पोलीस निरीक्षक त्या ठिकाणी त्यांना त्यांना नोटीस दिल्यानंतर बोलवतात आणि त्यांना त्या ठिकाणी सांगितलं जाते की मला दाब दिला जातोय त्या ठिकाणी पोलीस निरीक्षकाकडून त्यांना धमकी दिली जाते आहे अहो पोलीस आहेत त्यांना त्यांच्या कायद्या समजत आहे आपण पत्रकार आहात आणि माझी आपल्या सर्व पत्रकारांना सुद्धा माझी विनंती आहे की अशा पत्रकारांमुळे आपली पत्रकारिता जर त्या ठिकाणी बदनाम होत असेल तर आपण सुद्धा विचार करणं या ठिकाणी गरजेचं आहे मला या ठिकाणी एवढंच सांगायचं Thank you. Thank you. thank you thank you oh yeah.